अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे होळी, तर होळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज संध्याकाळी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. एक म्हणजे दोन उपाय आहेत आणि हे अतिशय प्रभावी उपाय आहेत बघा. तर होळीच्या संध्याकाळी म्हणजे आज संध्याकाळी हे उपाय करायचे आहेत. होळीची जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा हे उपाय करायचे आहेत. अतिशय प्रभावी आहे, सगळ्यांनी हे उपाय करा. तर बघा, आयुष्यातले बरेचसे संकट दुःख दूर होतील, आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. कारण आजचा हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असतो. तिची जितकी सेवा करू, जितकी उपासना करू, जितकी आपण तिची मनोभावे तिची आपण पूजा करू, तर आपण आपल्यावरती तितकीच प्रसन्न होत असते. त्याच्यामुळं आज तुम्हाला जितकं होईल तितकी तुम्हाला लक्ष्मीची उपासना करायची आहे, सेवा करायची आहे. तर हा उपाय कसा करायचा, काय करायचा त्याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर संध्याकाळी आपण जेव्हा होळीची पूजा करू, होळी आपल्या दारासमोर आपण लावू, तेव्हा ती पूजा झाल्यावर तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तर पहिल्या उपायानं काय होणार आहे की तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होणार आहे. त्याच्यानंतर जे काही तुमच्यावर कर्ज असेल, आपण म्हणतो ना कर्ज असेल तर आपल्याला काही सुधरत नाही. आपण एक कर्ज फेडायला गेलो की दुसरं कर्ज आपल्यावर होत असतं. त्याच्यामुळं ते जर अशा समस्यामध्ये जर तुम्ही असाल तर तीसुद्धा समस्या तुमची दूर होईल. त्याच्यानंतर कष्टाचं फळ मिळत नाही की राब राब राबलं, कष्ट केले, तो आपल्याला कष्ट करावेच लागतात, कष्टाला पर्याय नसतो, पण तरीही आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. लक्ष्मी घरात पैसा येतो पण तो कुठे जातो काही कळत नाही. तर हे लक्ष्मी घरात येण्याचे मार्ग तुमचे मोकळे होतील, आर्थिक परिस्थिती तुमची मजबूत होईल पहिल्या उपायानं. दुसऱ्या उपायानं काय होणार आहे की तुमच्या घरातले जे व्यक्ती आहेत त्यांच्यावर येणारे संकट दूर होतील, त्यांच्यावरली काही नजरदोष असेल, त्यांच्यावर काही वाईटची बाधा असेल ती दूर होणार आहे. तुमच्या घरातल्या माणसाचं जे आरोग्य आहे ते चांगलं राहणार आहे दुसऱ्या उपायानं. त्याच्यामुळे दुसरा उपाय आणि पहिला उपाय दोन्हीही उपाय तुम्हाला करायचे आहेत. अगदी सोपे आहेत, तुम्ही घरच्या घरी हे उपाय करू शकता. तर काय करायचं आपल्याला, संध्याकाळी होळीची पूजा करतो ना आपण, बरेच जण होळीमध्ये अनेक वस्तू तिला अर्पण करत असतात, पण त्या वस्तूमागे काही ना काही भाव असतो आणि त्याच्यामुळे आपण ती होलिकेला दान करत असतो. तर आपण श्रीफळ, आपल्याला माहिती की श्रीफळ आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये किती महत्त्वाचं आहे. प्रत्येक पूजा, प्रत्येक पाठ आपल्या श्रीफळाशिवाय आपली कोणतीच पूजा होत नाही. मंगल कलश असो किंवा आपल्या एखाद्या पूजेचा कलश असो किंवा आपण कोणतेही शुभ काम आपल्याला करायचं असेल तर आपल्याला श्रीफळ लागतं आणि श्रीफळ फोडूनच आपण आपल्या कामाला सुरुवात करत असतो, कारण ते शुभ मानलं जातं. तर ते श्रीफळ तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते श्रीफळ तुम्हाला होलिकेमध्ये ते तिला टाकायचं आहे. तर आपल्याला या उपायानं काय होतं की आपल्या घरातल्या व्यक्ती ज्या आहेत ना त्यांच्यावरले आर्थिक संकटं दूर होतात, पैसे येण्याचे मार्ग मोकळे होत असतात. कर्जबाजारी असताल तर तुम्हाला बरेचसे तुम्हाला मार्ग मिळतील, जेणेकरून तुमचं कर्ज कमी होईल, तुमच्या घरामध्ये पैसा येऊ लागेल. ह्या उपायानं बघा तुम्हाला खूप जास्त याने फरक पडेल. त्याच्यामुळे नक्की हा उपाय तुम्ही करा. फक्त एक श्रीफळ आणायचं आणि ते तुम्हाला होलिकेमध्ये तुम्हाला ते टाकायचं आहे. दुसरा उपाय आहे तो म्हणजे तुम्हाला एक कणकेचा दिवा करायचा. कणकेचा दिवा पंचमुखी करायचा. आपण जी वात टाकतो आणि वाती टाकण्यासाठी आपण जे तोंड तयार करतो तसं ते 5 वातीचं ते तुम्हाला तयार करायचं आहे. पंचमुखी आपण ज्याला म्हणतो तसा पंचमुखी दिवा तयार करायचा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आणि थोडेसे त्याच्यात काळे तीळ टाकायचे, थोड्याशा अक्षता टाकायच्या आणि तो लावायचा आणि नंतर तो होलिकेमध्ये तुम्हाला टाकायचा आहे. याने काय होतं की आपल्या घरातले व्यक्तींवरले जे संकट आहेत ते दूर होतात, त्यांना काही दोष असतील तर ते सुद्धा दूर होतात. तुमच्या व्यक्तींवरले जे आपण म्हणतो ना की बाहेरची काहीतरी बाधा आहे त्यांच्यावर आणि त्यांना काही सुधरत नाही आहे, आजार आहेत, तर ते सगळे तुमच्या घरातल्या व्यक्तींवरले दूर होतात. आपल्या घरातल्या पूर्ण माणसासाठी हा उपाय आहे. त्याच्यामुळे हा एकच उपाय अख्ख्या कुटुंबाचं संरक्षण करतो. त्याच्यामुळं हा उपाय पण तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. बघा अगदी सोपे हे उपाय आहेत, पण तुम्ही जर केले ना तर तुमच्या आयुष्यामधले जे संकट आहे, जे दुःख आहे ते दूर करणारे हे उपाय आहेत. उपाय छोटाले आहेत पण त्याचा आपण म्हणतो ना त्याचा प्रभाव खूप मोठा आहे. त्याच्यामुळे हे उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचे आहेत. आपण होलिकेला पुरणपोळी आपण खाऊ घालतो, त्याच्यानंतर आपण खोबरं जे भाजून आपण घरातल्या व्यक्तींना खाऊ घालतो, त्याच्यानंतर घाटी आपण होलीमध्ये टाकत असतो. अनेक अनेक आपण वस्तू होलीमध्ये टाकत असतो. त्याच्यामागे आपण भाव असतो. तसाच ह्या उपायामध्ये हा उपाय आपण करणार आहोत त्याच्यामध्ये सुद्धा एक भाव दडलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा आपल्या घरातल्या व्यक्तींचं कसं संरक्षण होईल त्याचं आपल्याला ह्या उपायामध्ये सांगितलेलं आहे. आणि वास्तू म्हणजे हे पुराणा म्हणजे पहिल्या लोकांपासून हा उपाय चालत आलेला आहे. तर नक्की हे उपाय तुम्ही करा. आज संध्याकाळी आपण जेव्हा दिवा टाकतो ना, आपण जेव्हा होलिकेमध्ये दिवा टाकणार आहोत, अगोदर काय करायचं, नारळाचा उपाय करायचा, त्याच्यानंतर दिव्याचा करायचा. पूर्ण पूजा झाल्यावर, सगळं झाल्यावर हा उपाय दिव्याचा करा तुम्ही. तर पूर्ण पूजा झाली की तो दिव्याचा उपाय केला की त्या टाकायचा आणि आपल्या घरामध्ये वापस यायचं, पाय धुवायचे आणि नंतर घरामध्ये यायचं. तर मागे फिरून बघायचं नाही हा उपाय करते वेळेस. तर नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.